Why Middle East always in conflict, म्हणजेच मध्य पूर्वेमध्ये सतत संघर्ष का असतो? मध्य पूर्व जगातलं सगळ्यात अशांत आणि संघर्षग्रस्त क्षेत्र. पण प्रश्न आहे, या भागात युद्ध, तणाव आणि आतंकवाद एवढे का? प्रथम कारण तेल. जगातील 50% पेक्षा जास्त खनिज तेल या भागामध्ये आहे. संपत्ती जिथे असते तेथे सत्ता, संघर्ष हमखास असतो. दुसरं कारण धार्मिक मतभेद. सुन्नी विरुद्ध शिया, ज्यू विरुद्ध मुस्लिम, अरब विरुद्ध कुर्द या धार्मिक जातीय मतभेदातून सतत अस्थिरता निर्माण होते. तिसरं कारण राजकीय हस्तक्षेप. अमेरिका, रशिया, युरोप यांचं सतत मध्यस्थी करणं, स्थानिक सरकार अस्थिर होतात, यामुळे बंडखोरी वाढते. चौथं कारण इस्रायलच्या पॅलेस्टीन संघर्षामध्ये आहे, तो अजून सुद्धा पूर्णपणे सुटलेला नाही. शेवटी इथलं राजकीय व्यवस्थेचं अपयश, दहशतवाद आणि विदेशी युद्ध यामुळे मध्य पूर्व म्हणजे एक सतत धगधगतं रणांगण बनलं आहे. शांतता हवी असेल तर फक्त युद्ध नव्हे, तर मूलभूत समजुती आणि मुत्सुद्देगिरी इथे लागते. अशाच वेगवेगळ्या रील पाहण्यासाठी WE ACADEMY ला तुम्ही सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. Thank you.